हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सर्वांना सुप्रभात. आज आहे वटपौर्णिमेचा दिवस आणि सुंदर अशी सकाळ झालेली आहे. आणि ही दोघंजणं बापले घातलेत झाडलोटीवर. आणि मला घरातलीच कामं असतात सकाळ सकाळी, मला झाडलोटीकडे जायला वेळ भेटत नाही. आणि मी उठते पण थोडीशी लेट बरं का. आमचे चौधरी साहेब आणि अण्णा जरा लवकर उठतात आणि मी उठते पण थोडीशी लेट. मग नंतर मला घरातलीच घरं पारोशी झाडायची, कुठं भांडी गोळा करायची, गुरांना खुराक ठेवायचं, धारा काढू लागायच्या, ही अशी कामं असतात बरं का. 2-3 दिवस झाले सकाळचं उठल्याबरोबर आहे ना तोंडच कडू कडू होते. कशाने काय माहिती, असं वाटलं की पित्त झालंय की काय काय माहिती. म्हणून म्हटलं चला जरा कडुनिंबाच्या काडीने आज दात घासावे. आणि इकडे कडुनिंबाच्या काडीनेच दात घासायला घेतलेले आहेत बरं का. चहा पाणी झालेले आहे, चौधरी साहेब गेलेले दूध घालायला, येता येता वैरण घेऊन येतील आता. आणि झाडून भांडी पण झालेले आहे. आता जेवणाच्या तयारीला लागायचे. आज आंघोळ जरा लेटच करणार आहे. कधी कधी अशी मी लेट करते आंघोळ, आधी डबा बनवून देते आणि नंतर आंघोळ करते, कारण सकाळी सकाळी 8:30 8:45ला डबा व्हायलाच लागतो. आणि गुरांच्या धारा असतात, परत घरपारूचं झाडायचं, कुठं काही अशी छोटी मोठी कामं असतात घरातली. मग तेवढ्यातनं जर सकाळी सकाळी वेळ मिळाला तर म्हणजे जरा ही कामं पटापट आवरली की सकाळची आंघोळ करून घेते. आणि जर वाटलं ना की नाही माझी ही कामं व्हायला उशीर झाला आहे आणि मग परत डब्याला लेट व्हायला नको, परत मग न जेवताच जातात चौधरी साहेब, बरोबर नाही वाटत ते. म्हणून मग मी पटकन डबा बनवायला बसते हातपाय तोंड धुवून आणि लेट आंघोळ करते. तर आज माझा तसाच विचार चाललेला आहे की आधी डबा बनवून घ्यावा, कारण वटपौर्णिमेला जायचे, सुंदर डोकं वगैरे धुवून जरा छान मेकअप बिकअप करून नंतर वड पुंजायला जायचे ना, म्हणून चालला होता तसाच विचार. म्हणून हे आराम आरामात चाललं होतं जरा. तर घरातली सगळी कामं आवरून, गुरं पाणी पाजून, गुरं बांधून म्हणलं आता वड पूजायला जावावं. आमच्याकडं म्हणत होत्या बायका की 11:30च्या नंतर वड पूजायला जायचे. मग म्हटलं सगळी कामं आवरूनच जावावं ना. आणि काय ती छोटी ढमी सुटली आणि अशी पळाली म्हणता, किती वेळ माझा गेला तिलाच पकडायला. मग म्हटलं जाऊ दे आता. आणि असं पण आहे ना, आमच्या इथल्या बायकांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, तर कशाला ना आपण, मला व्हिडिओ काढायचाच होता. म्हणून मग माझी मी ठरवलं की मी जरा लेटच जाईल. म्हणून इकडे सगळ्याजणी गेलेल्या आहेत. सगळ्यांची बघा कशा पूजा मांडलेल्या आहेत प्रत्येकाच्या. तर सगळ्याजणी गेलेल्या आहेत वडाची पूजा करून आणि मी एकटीच राहिली होती. आणि ऐन वेळेला जसं की मोबाईल नेहमी धोका देतो, चार्जिंग संपलेली होती फोनची. आणि कसं काय काय माहिती, पॉवर बँक मला असं वाटलं की मी चार्जिंगला लावलेला, पण चौधरी साहेबांचा चार्जरनी पॉवर बँक चार्जिंगला लावला होता. तर तो पॉवर बँक आहे ना, चौधरी साहेबांनी काढून त्यांचा मोबाईल लावला आणि नंतर पॉवर बँक चार्जिंग करायची विसरले. मग मोबाईलला पण चार्जिंग नाही, पॉवर बँकला पण चार्जिंग नाही. ऐन वेळेला व्हिडिओ शूट करायचे पण पंचायत झाली होती. योगायोगाने जाऊबाईच्या मुलीला म्हटलं चल ना गं थोडासा व्हिडिओ घ्यायला, तर म्हटले ठीक आहे. आणि तिच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याची क्लिअरिटी पण छान आहे बरं का, म्हणजे जेमतेम माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यासारखी कॅमेऱ्याची क्लिअरिटी वाटते. तर इकडे छान अशी सुंदर, तसं बघायला गेलं तर खूप जणी असतील ना तर पटापट घाईनी पूजा करायला लागते. असं एकटं असेल ना तर शांत चित्ताने पूजा होऊन जाते. मग भारी वाटत होतं बरं का पूजा करायला एकटीने. असं पहिल्यांदाच झालं, असं वाटत होतं जसं काय मी वटपौर्णिमेचं शूट करायला आलेली आहे असं वाटत होतं. म्हणजे मी बरेच जणींचे व्हिडिओ बघितले, फोटोशूट बघितले कोणाकोणाचे, की वटपौर्णिमेच्या आधीच शूट झालेले आहेत त्यांचे आणि फोटो वगैरे अपलोड केलेले आहेत. तसं आपल्याला कुठलं करायला भेटायला, आपल्या मागं रोज कामं असतात. फोटोशूटचं तर लांबचीच गोष्ट राहिली, पण हा वटपौर्णिमेचा पूजा केलेला व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचला नसता जर जाऊबाईची मुलगी नसती तर. तिचेसुद्धा खूप खूप thank you बरं का, <laughs> किती आली आणि माझा व्हिडिओ शूट झाला नाही तर व्हिडिओ शूट झाला नसता माझा. आणि खूप सुंदर अशी छान अशी पूजा झालेली आहे. आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे सर्व सुवासिनींसाठी खूप महत्त्वाचा दिवस बरं का. तर हा व्हिडिओ कालच यायला पाहिजे होता, पण काल नाही आला. तेच मोबाईलचे चार्जिंगचे प्रॉब्लेम, परत शेतात गेली तिकडून परत, म्हणजे असं बरंच काही घोटाळा, त्याच्यामुळं काल एडिटिंगला वेळच मिळाला नव्हता. तर आज मी हा व्हिडिओ अपलोड करते. हा व्हिडिओ तुमच्याकडं आज पोहोचणार आहे. असं वाटलं होतं छान रील अपलोड करावी, पण कशाचं काय कशाचं काय. <laughs> काल वटपौर्णिमा होऊन गेली आणि रील अपलोड करणं झालं नाही कुठली, काय नाही. व्हिडिओ पण आज जातोय माझा. तर हे असंच होतं बरं का माझ्याबरोबर लय वेळेला, की माझ्याकडे व्हिडिओ तर असतात शूट करून ठेवलेले, पण मला एडिटिंगला नाही ना वेळ मिळाला आणि वेळ निघून गेला ना, ज्या ज्या वेळेला आपले अपलोड व्हायला पाहिजे होता व्हिडिओ त्या त्या वेळेला नाही ना अपलोड झाला की मी सरळ डिलीट करून टाकते ते व्हिडिओ. तर सुंदर अशी पूजा झालेली आहे माझी आणि आता छान फोटो वगैरे काढून घेणार आहे आणि नंतर घरी जाणार आहे.
तर मंडळी, दुपारी वटपौर्णिमेवरून वडाची पूजा करून आल्याच्या नंतर व्हिडिओज कोटला घेतला नाही. काय ते ट्रॅक्टरवाल्याने एवढंच, हे बघा, एवढंच ठेवलंय फणायचं रान अर्ध आणि अर्ध फणलंय आणि तुरीचं सड येचायचे त्यातलं. खरंच डोकं आउट झाले. दिवसभर फोन लावती, फोन उचलत नाही, काय नाही. इकडचं बाकी हे आणि इकडचं फणलेलं आहे. कशाचं काय आणि कशाचं काय. आता म्हणलं जाऊन बघून तरी यावं. मी त्या दिवशी घरी नसती गेली ना वैरण करायला परवाच्या दिवशी, तरी बरं झालं असतं. वैरण करायला गेली, मला वाटलं आता हे फणतायत थोडं, एक दोन मुरडाने येईपर्यंत होते मी. म्हणलं तोपर्यंत गायांना वैरण करून येते. मी घरी गेली की कल्टी मारली. इथं रानाची वल चालली उडून, लोकांचं पेरून झालं. काय करावं आणि कसं करावं, भेटते ती सगळी असलीच. <laughs> जाऊ दे, आता चालली घरी. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि म्हणलं चला एक रानातून चक्कर मारून येते. काय घरची कामं पण सुचना झालेत. रानातलं पेरून एकदा मोकळं झाल्यावर घरच्या कामांना मग काय वाटत नाही ना. घरची कामं का कधी पण होते पावसा पाण्याची. पेरून रान मोकळं व्हायला पाहिजे होतं. दम लागला मला, मी फास्ट आली एकदम चालत. शेरू आला का नाही? आला आला. तर चला मंडळी, आता जायचंय मम्मीच्या गावाला माझ्या. हे आणायचंय, दळण आणायचंय गव्हाचं कालचं ठेवलेलं दळण घेऊन येते जाऊन. आणि चौधरी साहेबांना सांगते आज पण आला नाही ट्रॅक्टरवाला फणायला. तर मंडळी, ट्रॅक्टरवाला काय आलाच नाही. त्याला किती वेळा फोन केले, फोन पण उचलत नाही, काय नाही. मग मी वैतागून शेवट जाऊबाईच्या एका मुलाला म्हटलं माझं तेवढं रान राहिलेलं फणून दे. मग फणून म्हणजे वखरणी असते, तर त्याला म्हटलं फणून दे म्हणजे मला सड वेचायला, पाऊस आला तर सड पण वेचता येणार नाहीत, कुठलंच काम करता येणार नाही. तू पहिलं तयार होत नव्हता, नंतर तयार झाला. नंतर अजून चौधरी साहेबांचा विषय वाढला. चौधरी साहेब बोलले की मग आपण याच्याकडून पेरून पण घेऊया, तुझ्या भावाकडून पेरायचं राहू दे, त्याला पण वेळ भेटणार नाही, त्या गावातून या गावात येणार, त्याच्या कामाचा घोटाळा, आपण याच्याकडूनच पेरून घेऊया. आता ऐन वेळेला पेरायचं ठरले तर खताची पोती घरात नव्हती. खताची पोती घेतलेली आहेत मी दुकानामध्ये काल घेऊन ठेवलेली होती, पण मला आणता आली नाहीत. मग त्यांनी ही खताची पोती आणून दिली धारा काढून झाल्यानंतर. आणि खताची पोती आणून आता युरियाचं पोतं आणायला गेलेत. तर बघा ना किती धावपळ आहे त्यांच्या पाठीमागं बिचाऱ्यांच्या. खताची पोती आणून ठेवली, धार काढू लागले आणि नंतर युरियाचं पोतं आणायला गेलेत. आणि आता मी ते नंतरचं शूट केलेलं नाही आहे, पण आहे ना युरियाचं पोतं घेऊन आल्यावर आम्ही 10 वाजता जेवणं केली आणि जेवण केलं असं हातावर पाणी पडलं असं पेरायला गेलेले, तर रात्री पेरून आले 3 वाजता.